जय शिवराय पब्लिक. फुल स्टॅक Python फ्रीमध्ये, ते पण मराठीमधून. खूप साऱ्या पोरांना आणखीन माहितीच नाही आहे. फ्रीमध्ये आपण प्लेलिस्ट सुरू केले, 4 व्हिडिओ ऑलरेडी झालेत. दररोज संध्याकाळी मी 10 वाजता लाईव्ह येतो आहे आणि लाईव्ह पोरांना समजवतो आहे Python काय असतंय. Python Marathi भाषेत, इतक्या सोप्या भाषेत. आपली मराठी भाषा सोपीच आहे ना, अमृतापेक्षा गोड असणारी आपली मराठी भाषा, ज्ञानोबाराय म्हणतात, राईट. त्यामुळे एवढ्या सोप्या भाषेमध्ये आपण मराठीमधून Python शिकतोय. तुम्ही आणखीन नाही आले, काय करता यार? सगळ्यांना विनंती आहे, जय शिवराय कमेंट करा. तुम्हाला डायरेक्ट तुमच्या DMमध्ये लिंक भेटेल आपल्या यूट्यूब चॅनलची. जर यूट्यूबला जाऊन सर्च करायचं आहे Aadi and Python search करा, आपला छोटासा चॅनल तुम्हाला भेटेल. पण तिथं मात्र मोठंसं असणारं Python आपण शिकतोय, कारण Python पोरांनो येणाऱ्या काळाची गरज आहे. AI म्हणजेच Python, Python म्हणजेच AI. त्यामुळं या AIच्या काळामध्ये Python शिकणं खूप गरजेचं आहे आणि ते पण फ्रीमध्ये शिकायला भेटतंय. कुठं हजारो रुपये, लाखो रुपये घालवायची गरज नाही. फ्रीमध्ये तुमचा मोबाईल आणि त्याच्यावरती फक्त आणि फक्त Aadi and Python. Jai Jijau, Jai Shivray.